नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे? कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला? कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे? हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
देखिए अभी
ओके, दुसरं कोण? काय काय बोलला? कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत.
हे लोक नाही कोण?
कोण बोलला?
दादागिरी नाही होत, आम्ही दादागिरी केलेली आहे.
तू बोलला ना?
सर नहीं सर, सुनिए,
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना? पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही? वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणी बरोबर येतात तर ठीक आहे, मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला?
ऐका ना, गार्ड लोक.
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आणि फालतूगिरी करतोय.
विचारायला आलात?
कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं. त्याशिवाय इकडे यायचं ना आमच्याकडे.
कल के वीडियो में जो भी हमसे गलती हुआ उसको मैं क्षमा मांगता हूँ. छत्रपति शिवाजी महाराज को कोटि कोटि प्रणाम करता हूँ. और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूंगा सर. मराठी जनता को सबसे माफी मांगता हूँ, जो भी गलती हुआ उसको क्षमा मांगता हूँ. जय जय महाराष्ट्र. सॉरी सर, जो भी कल गलती हुआ मैं उसको माफी मांगता हूँ. जो भी मेरे से गलती हुई मैं उसको क्षमा मांगता हूँ. आज के बाद मैं ऐसा गलती नहीं करूंगा. Sorry sir.
तुम्हारे मन से कर रहे हो कि जबरदस्ती तुम पे कोई कर रहा है?
क्या सर? नहीं, मेरे से कोई जबरदस्ती नहीं कर, मैं अपने मुंह से बोल रहा हूँ सर. कोई जबरदस्ती मेरे से नहीं कर रहा सर.